मला मतं नाही पाहिजे. आमच्या निवडणुका होतात त्यावेळेस आपण मदत करता, गटबाजी विसरता, जातपात विसरता, धर्म विसरता. कारण बीड जिल्हा हा आता युद्धभूमी झाला. कुणालाही खेळायचं असेल युद्ध जातीच्या धर्माच्या नावावर की बीडातच येतात. अहो, मध्ये एक मी त्या अयोध्येला गेलो होतो आणि तिथून प्रयागराजला गेलो होतो. स्नान चालू होतं सगळ्याचं. त्या प्रयागराजला गेलो, एका मंडपामध्ये एअर कंडिशन मंडप होते. प्रयाग अनेक गेला असतात आपण लोक सगळे, मी पण गेलो त्यावेळेस. आणि एक उदाहरण, बीडचं नाव म्हणजे एवढे चांगले लोक आहेत, कर्तृत्ववान लोक आपल्याकडचे, IAS IPS officer आहेत, पण नाव बिहारपेक्षा बदतर बदनाम बीडचं नाव झालं. ज्यावेळेस त्या टेंटमध्ये आपल्याच कडचं मंडळी आहेत, आता ते राहायला गेले पटण्याला, मूळ बीडचे जन्म झालेले, त्यामुळं कार्ड इथलं आहे. आणि ते तिथं पटण्याहून आले, आंघोळ करायला झोपले एअर कंडिशन मंडपात. सकाळी गंगेच्या पात्रात जायचं आंघोळीला, बोलताना काहीतरी बीडचा उल्लेख आला. ते नवरा बायको बोलताना बीडचा कुठेतरी चुकून उल्लेख आला. हिंदीत बोलत होते ते, कारण बिहारमध्ये राहतात पटण्यामध्ये. आणि बीडचा उल्लेख आला आणि पटकन खडबडून आजूबाजूच्या 10-12 लोकांनी घेरलं त्यांना. अरे बीड से आए क्या तुम? तुम्ही बीडचे राहणार आहेत का? तो म्हणे हम पटना से आए हैं, तो हम पैदा हुए बीड में. अरे ये गलत आदमी यहाँ पे, इनको हकालो. अहो पालसिंगांना काय सांगावं, धिंड काढली त्याची धिंड. हे बीडाचे लोक आहेत ना, बदनाम झालं बीड आहे म्हणले, काहीतरी गोंधळ करतील आपल्या तिथं, त्यांना हकाला. पहाटे पहाटे त्या जोडप्याला तिथून हाकललं, बीडचे आहेत म्हणून. अयोध्येला गंगेच्या काठावर प्रयागराजमध्ये डुबकी मारायला गेलेले, पाप धुवून जातं म्हणतात तिथं, पुण्य मिळवता येतं आंघोळ करून डुबकी मारून. त्या ठिकाणी आपली प्रतिमा, एवढे चांगले लोक असून प्रतिमा दुर्दैवानं अशी झालेली आहे. आणि हे सगळं साफ स्वच्छ करायचं असेल तर ती सुरुवात अशा स्थानिक स्वराज्य संस्थे.